नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे इन्स्पेक्टर जय आता लगेच हवालदार सर्वेंना सांगू लागतो, या सगळ्यांना बाहेर काढा, खूप हौस आहे ना यांना मारामारी करायची, बघूयात चला बाहेर काढा यांना सगळ्यांना. त्यावर आता लगेच पंच म्हणू लागतात, अहो आम्ही इथे न्यायनिवाडा करत होतो, योग्य निर्णय घेत होतो, तुम्ही कसे आल्यात अचानक? त्यावर आता इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, इथे अजून पोलीस आहे न्यायनिवाडा करण्यासाठी, तुम्ही कसला न्यायनिवाडा करता हो? आणि तुम्हाला कोणी हक्क दिला, कोणी सांगितलं यांचा न्यायनिवाडा करायचा, निर्णय घ्यायचा? पटकन बोला, अजून कायदा जिवंत आहे, त्यामुळे जे काही करायचे ना ते आम्ही करू, चला निघा तुम्ही, असे आता इन्स्पेक्टर जय म्हणत असतो. त्यावर आता लगेच नाना आणि जीजी हात जोडून इन्स्पेक्टर जयला म्हणू लागतात, बरं झालं जय तू वेळेवर आला, नाहीतर या लोकांनी आम्हाला आज गावाबाहेर काढलं असतं. त्यावर जय म्हणू लागतो, असं काय बी होणार नाही, तुम्ही काळजी करू नका काकू. पण हा सगळा मॅटर काय आहे, नेमकं झालंय तरी काय, असे आता तो विचारू लागतो. त्यावर मंजिरी आता सगळा झालेला घडलेला प्रकार सांगू लागते. त्या दिवशी लग्नाचा वाढदिवस असताना कसा राया रूममध्ये आला होता आणि त्याने मलम लावून घेतला आणि त्या सगळ्याचे फोटो लोकांनी बघितले आणि त्याचा असा अर्थ घेतला. आता मात्र इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, आता आणि तुम्ही काय त्या रायाची वाट बघत होता का, तो इथे येऊन साक्ष देईल याची वाट बघणार होता का? तेव्हा मंजिरीमध्ये हो, रायाने मला शब्द दिला होता, तो येणार होता, माझा दिलेला शब्द पाळण्यासाठी पंचायतीसमोर येणार होता तो. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, तो राया, अहो गुंड राया आहे तो, एक नंबरचा डॅम्बिस गुंड, तो शहराबाहेर गेला इथून कुठेतरी लांब. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय, तो इथून लांब गेलाय? नाही नाही हो, त्याने मला शब्द दिला होता, तो येणार होता, माझ्या विठुरायाची शपथ घेतली होती त्याने. तेव्हा आता लगेच इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, अहो शपथ घेतली काय आणि मोडली काय, त्यांना काय फरक पडतोय, ते काय माणसं आहेत का, गुंड आहे ते गुंड. आता पण तिकडे एखादी चोरी करायची असेल, काहीतरी लंपास करायचं असेल म्हणून गेले असतील, त्यामुळे तर मी त्याच्या पाठोपाठ पोलीस पाठवलेत त्याला पकडायला. आणि मी किती वेळा सांगितलं तुम्हाला त्या गुंड रायावरती विश्वास ठेवू नका, पण तरीही तुम्ही माझं ऐकायलाच तयार नाही, त्याच्यावरती विश्वास ठेवतच जात आहे. त्यावर जीजी म्हणू लागते, बघ मंजिरी, बघ जय काय बोलतोय, अगं मी तुला म्हणत होते तो राया नाही येणार, म्हणत होते की नाही, बघ कसं फसवलं, कसा शब्द मोडला. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, नाही गं म्हणजे तो असा खोटा शब्द देईल मला असं वाटलं नव्हतं ग जीजी, कारण त्याने माझ्या विठुरायाची शपथ घेतली होती. तेव्हा आता नाना म्हणू लागतात, या असल्या गुंड लोकांना काय पडलंय शपथीचं, उगच मंजिरी तू कुणावरती विश्वास ठेवते. बरं झालं इन्स्पेक्टर जय तू वेळेवर आला. त्यावर आता लगेच इन्स्पेक्टर म्हणू लागतो, हो, नाहीतर इथे खूप मोठा अनर्थ घडला असता. त्यावर लगेच शशिकला मनाशीच म्हणू लागते, पण तो राया तर बाहेरगावी गेलाच नाही आहे, त्याला तर इथेच गुंगीचं औषध देऊन झोपवलं गेलंय. मग यात काहीतरी काळं भेरं दिसतंय, नेमकं काय आहे हे सगळं मला बघावं लागेल. पण सध्या आता इथली मजा घेते ना. तर आता लगेच इन्स्पेक्टर जय मंजिरीला म्हणू लागतो, यापुढे त्या गुंडरायाच्या नादी लागू नका, कारण तो खूप डॅम्बिस आहे आणि त्याच्यावरती तर विश्वास बिलकुल ठेवू नका. त्याच वेळेस आता बाहेरून लगेच रायाचा आवाज येऊ लागतो, मिस फायर, मिस फायर, मी आलोय. आता मात्र सर्वजण लगेच रायाच्या आवाजाकडे बघू लागतात. तर आता मंजिरी धावतच खूपच रागात बाहेर येते. तेव्हा राया म्हणत असतो, मिस फायर तू बोलावलं होतं ना, बघ तुझा शब्द पाळण्यासाठी मी आलोय. तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणू लागते, आता कशाला आलायस तू, आता माझ्या दारापुढून लगेच निघतो हा, सांगून ठेवते तुला. तेव्हा राया म्हणू लागतो, अगं तू सांगितल्याप्रमाणे मला थोडा उशीर झाला, तिकडे एक भानगड झाली होती ना, त्यामुळे यायला उशीर झाला, पण मी डंकीला पाठवलं होतं ना, त्याने सांगितलं असेल ना. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, अरे किती खोटं बोलशील राया, बाद झालं, किती खोटं बोलणार आहे तू. तेव्हा राया म्हणू लागतो, अगं मिस फायर खोटं नाही आहे, खरं आहे ते, मी सगळ्यांसमोर सांगणार आहे, सगळ्या पंचांसमोर सांगणार आहे की त्या दिवशी रात्री जे घडलं ना. तेव्हा आता मंजिरी लगेच रायावरती ओरडते आणि ते बाद झाली तुझी नाटकं, बास, अरे किती खोटं बोलणार आहे, मी तुला बोलवलं होतं ना, तू नाही आलास, सगळ्यांसमोर मी तुझी आतुरतेने वाट बघत होते पण तू नाही आला, माझ्यावरती उलटसुलट प्रश्न विचारले जात होते पण तू नाही आला, मग आता कशाला आलाय तू. तेव्हा आता राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, मी तुला सांगितलं ना एक भानगड झाली होती, ती भानगड सुटल्या सुटल्या मी धावत इकडे आलोय तुझ्या मदतीला, थोडा उशीर झाला, माझं चुकलं, पण खरंच मी जो शब्द दिला ना तो पाळायला मी इथे आलोय मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण आता मला तुझी गरज नाही, लगेच निघ, कारण जेव्हापासून तू माझ्या आयुष्यात आलाय ना तेव्हापासून माझे दिवसच फिरलेत, कारण मी आधी खूप खुश राहत होते, जेव्हापासून तू माझ्या आयुष्यात आलाय ना तेव्हापासून सगळं काही उलटसुलटच घडतंय, त्यामुळे मला तुझा चेहराही बघायचा नाही आहे, लगेच निघ तू इथून. एवढ्या विश्वासाने मी तुला इथे बोलावलं होतं पण तू काय केलं. तेव्हा आता लगेच राया म्हणू लागतो, अगं मिस फायर शपथ घेऊन सांगतो, मी डंकीला पाठवलं होतं, डंकी दरवाजापर्यंत पोहोचला पण होता, त्याने मला व्हिडिओ कॉल केला होता इथे आल्यानंतर. तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणू लागते, घे अजून खोट्या शब्दा घे रे, किती खोट्या शब्दा घेणार आहे, शेवटी तू गुंडच आहे ना, त्यामुळे मला तुझं तोंडही पाहायचं नाही, लगेच माझ्या आयुष्यातून माझ्या डोळ्यासमोरून चालता हो बरं का. आता मात्र रायालाही खूपच राग येतो. तेव्हा राया म्हणतो, ए गप्प बैसा, मला पण हौस नाही आहे तुझं थोबाड पाहायची, आणि तू जेव्हापासून माझ्या आयुष्यात आली ना तेव्हापासून माझं काही बरं चालू नाही आहे, माझ्या आयुष्यात पण प्रॉब्लेमच प्रॉब्लेम चालू आहे, कारण जेव्हा तू भेटली ना तेव्हा मी पहिल्यांदा बैलगाड्या शर्यत हरलो आणि त्यानंतर त्याच्यामुळेच माझ्या अण्णाची सगळी इज्जत व्हायला गेली हा.
हो, सगळं नाव कापलं गेलं आणि तरीही एवढं सगळं होऊ नये मी तुझ्या बापाचा जीव वाचवला. वाचवला की नाही जीव? वाचवला ना. आणि मला काय भेटलं? हे असं ऐकायला भेटतं हे? आणि काय गं, मी तुझ्याकडे आलो नव्हतो, तू माझ्याकडे मदत मागायला आली होती. तू ये पंचायतीसमोर हात जोडून म्हणत होते ना, म्हणून मी आलो. कारण आपलं कसं आहे माहिती का, आई आणि गाई आणि बाईची इज्जत करायची, त्यामुळे मी आज इथे आलो तुझा शब्द पाळण्यासाठी. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, बास, किती खोटं बोलशील रे तू, फक्त म्हणायला म्हणतोस आई गाई आणि बाईची इज्जत करतो, पण तसं काय बी नाही या. खरं सांगू का गुंड राया तुला, अरे गाई आणि बाईचं तर सोड, तुझी सख्खी आई जरी धावून आली ना तुला मदत मागायला तरी पण तू जाणार नाही. आता मात्र रायाला खूपच राग येतो. तेव्हा राया म्हणतो, ए गप्प बैस, अजिबात शब्द काढायचा नाही आता, नाहीतर बघ. त्याच वेळेस आतमधून जय येतो आणि म्हणतो, ए आवाज खाली, आवाज करायचा नाही हा, सांगून ठेवतो. आता मात्र जयला बघताच राया हसू लागतो आणि म्हणतो, अरे बापरे, म्हणजे मिस फायर आपल्यामध्ये याला पण आणलं का तू? कुठपर्यंत आपल्यामध्ये हा येणार आहे तुला वाचवायला? मी पण बघतो. आता मला समजलं, म्हणजे याला बोलावून शाळा करत होती तू. अरे बापरे, नाही नाही, आता मिस फायर तुला सांगतो, आता तू माझी खूप मोठी दुश्मन झाली आहे, आता मी तुला सोडणार नाही. आता मात्र शशिकला तर खूपच खुश होते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, बघूया कोण आता तुला कुठपर्यंत वाचवतंय ते. तेव्हा आता जय म्हणत असतो, ए धमक्या कोणाला देतोय? तेव्हा राया म्हणत असतो, धमकी नाही, हा राया फक्त सबूत देतो आणि कुणाचा सबूत पाळण्यासाठी ना हा राया जीव पण देऊ शकतो. त्यामुळे एकतर हा राया शब्द मोडत नाही आणि जर कोणी नडला ना त्याला हा राया सोडत नाही हा. त्यामुळे आता ही मिस फायर माझी सगळ्यात मोठी दुश्मन झाली आणि आता तर मी हिला सोडणार नाही. बघूया हा कुठपर्यंत वाचवतोय तुला, मग मी पण लक्षात ठेवेन. आता माझं नाव पण राया आहे. हा राया ना जशी दोस्ती करतो ना तशी दुश्मनी पण कट्टर होऊन करतो. आता बघच मी तुझ्याशी कशी दुश्मनी करतो ते. तर आता इकडे संध्याकाळी इन्स्पेक्टर जयला जीजी म्हणत असते, बरं झालं तू वेळेवर धावून आला. तेव्हा लगेच आता जय म्हणत असतो, या असल्या राया गुंडच्या नादी लागत नका जाऊ मंजिरी. तेव्हा जीजी म्हणू लागते, मी म्हणत होते तिला, पण ती कुणाचं ऐकते का? तर इकडे आता राया दारूची बॉटल घेऊन आता अड्ड्यावरती आलेला असतो. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, राया भाऊ एवढी दारू प्यायले तरी ही बाटली कशाला आणली आता? त्याच वेळेस रायाला तिथे डंकी दिसतो. तेव्हा लगेच राया ती बाटली टेबलवरती फोडतो आणि डंकीच्या गळ्याजवळ धरतो आणि म्हणतो, लवकर सांग, तू मिस फायरच्या घरी कसा पोचला नाही, कुठे हुंदडत होता, लवकर सांग. तू एक खरा मित्र नाही आहे, एक काम सांगितलं ते तुला धड जमलं नाही. आता मात्र राया डंकीला जोरजोरात मारू लागतो. तर टिपिकल सर्वजण त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण मात्र राया कुणाचंही ऐकायला तयार नसतो. त्याच वेळेस आता तो जोरदार दिशी डंकीला मारणार, तेच आता लगेच दुसरा मित्र म्हणू लागतो, डंकी पोचला होता दरवाजापर्यंत, पण त्या इन्स्पेक्टर जयने त्याला जाऊच दिलं नाही. तेव्हा आता राया म्हणतो, काय इन्स्पेक्टर जयने? तर आता इकडे लगेच इन्स्पेक्टर जय मंजिरीला म्हणू लागतो, म्हणजे तुम्ही घरात कुणाचं ऐकत नाही का? मग माझी आई काय म्हणते माहिती आहे का, जर वयात आलेली मुलगी कुणाचं ऐकत नसेल तर तिच्या गळ्यात ना लग्नाचा बाण बांधायला पाहिजे ना, हो की नाही? मग उडवायचा ना लग्नाचा बार. मग कसं आहे ना, जर कुणाचं ऐकत नसेल तर धूमधडाक्यात लग्न लावून द्यायचं, म्हणजे कसं सगळं काही नीट होईल. एखादा चांगला मुलगा बघावा लागतोय मग. आता मात्र जीजीला खूपच आनंद होतो, कारण जयने लग्नाचा विषय काढलाय आणि तिला तर जय हा मुलगा खूपच आवडत असतो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणते, तुम्ही पण ना. तेव्हा जय म्हणू लागतो, ठीक आहे, इथून पुढे कधीही मदत लागली तरी मंजिरी मला लगेच फोन करायचा, चालन मी निघतो, असे म्हणून तो निघालेला असतो. तर इकडे राया म्हणू लागतो, काय त्या इन्स्पेक्टर जयने अडवलं होतं? तेव्हा लगेच त्याचे मित्र म्हणू लागतात, हो, आणि डंकीचा फोनही त्यानेच फोडून टाकला. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, आणि मग तुम्ही एवढ्या वेळ मला का सांगितलं नाही? तेव्हा लगेच आता डंकी म्हणू लागतो, राया भाऊ आम्ही तुला सांगणार होतो, पण म्हटलं त्या जयचं नाव घेतल्यानंतर तू खूप भडकतो, उगाच काही उलटंसुलटं करायचं म्हणून गप्प बसलो होतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही नाही, आता उलटंसुलटं नाही, आता माझ्या सगळं लक्षात आलंय. म्हणजे हे सगळं तो जय घडवून आणतोय. माझ्या आणि मिस फायरमध्ये एवढी मोठी दुश्मनी त्या जयमुळे होते, तर आता बरोबर माझ्या लक्षात आलंय. तेव्हा लगेच रायाचा मित्र म्हणू लागतो, जेव्हापासून तो इन्स्पेक्टर जय आला ना तेव्हापासून आपली साडेसाती सुरू झाली भावा. तेव्हा लगेच राया म्हणतो, आपली नाही, त्या मिस फायरची साडेसाती सुरू झाली आणि हा जय नक्कीच काहीतरी वेगळा प्लॅन डोक्यात ठेवून इकडे आलेला आहे. त्या मिस फायरला त्या इन्स्पेक्टर जयपासून खूप धोका आहे आणि आता आपल्याला तिला वाचवायचं या सगळ्यातून. त्याच वेळेस आता श्रीमंत म्हणू लागतो, अरे राया भाऊ, पण तू का त्या मिस फायरचा एवढा विचार करतोय, दे ना सोडून. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, गप्प बस, कारण तिला हा सगळा त्रास आपल्यामुळे झाला आहे. आज अख्ख्या गावासमोर ती पोरगी बेअब्रू होत होती आणि तरीही आपण तिच्या मदतीला जाऊ शकलो नाही, फक्त या इन्स्पेक्टर जयमुळे. इकडे तो विलनचं काम करतो आणि तिच्यासमोर ही जणू तो हिरोच आहे असं दाखवतो. म्हणजे इकडे त्या टकल्या जाधवला मला पकडायला सांगितलं आणि हा तिथे जाऊन हिरो बनत होता नाही का? नक्कीच याच्या डोक्यात काहीतरी शिस्त या, म्हणजे या मिस फायरला या जयपासून आपल्याला वाचवावं लागतंय.
तर आता लगेच त्याचे मित्र म्हणू लागतात, राया भाऊ तू बरोबर बोलतोय, पण आपण करणार काय? तेव्हा लगेच त्याचा दुसरा मित्र म्हणू लागतो, चल आपण त्या मंजिरीला जाऊन सांगूया सगळं खरं खरं. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही, ती मंजिरी आपल्यावरती कशाला विश्वास ठेवेल रे, शेवटी आपण गुंडच आहे ना, आणि आपण तिचा विश्वासघातच केलाय असं वाटतंय ना तिला, त्यामुळे नाही, आता आपल्याला असं चित्र उभं करावं लागेल, आपल्याला नाटक करावं लागेल. तेव्हा त्याचे मित्र म्हणू लागतात, कसलं नाटक राया भाऊ? तेव्हा राया म्हणत असतो, दुश्मनीचं नाटक, मिस फायरबरोबर आपली खूप दुश्मनी असंच त्या इन्स्पेक्टर जयला दाखवायचं आणि ज्यावेळेस मिस फायरला गरज असेल ना त्यावेळेस आपणच तिचा रखवाला सगळ्यात मोठा आहे ना हे त्या जयला दाखवून द्यायचं. आता इथून पुढे त्या मिस फायरच्या केसालाही मी धक्का लागू देणार नाही, असा पाठीराखा बनून मी तिच्यासोबत राहणार आहे. आता बघच इन्स्पेक्टर जय, मी तुला कसा धडा शिकवतो. हो, आपल्याला त्याचा सगळा सातबारा काढावा लागेल हा. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे जय म्हणत असतो, आता मी फायनलमध्ये त्या मिस फायर आणि रायामध्ये जोरदार दिशी दुश्मनी लावून दिलेली, म्हणजे आता त्या दोघांमध्ये खूपच भांडण पेटणार आहे. एक प्लॅन तर आपला सक्सेसफुल झाला आहे. तर इकडे राया म्हणत असतो, जय आता बघ मी तुझा प्लॅन कसा मोडतो ते. तर आता दुसऱ्या दिवशी मंजिरीच्या दुकानाबाहेर रायाने पोस्टर लावलेलं असतं, आज सगळ्यांना फुकट चादरी मिळते. तर सर्व लोक येऊन चादरी घेऊन जात असतात. तर मंजिरी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेस ते पोस्टर मंजिरी फाडून टाकते आणि म्हणू लागते, कोणी लावलं? त्याच वेळेस राया येतो आणि म्हणतो, मी लावलंय ते, आता कळेल तुला दुश्मनी काय असते ते. आता मात्र रायाने नाटकाला सुरुवात केलेली असते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.